धावत्या जगात, विज्ञानाच्या युगात तरुण युवक युवती यांना रोजची संस्कारी दिनचर्या आणि व्यवहारिक ज्ञान, सामाजिक भान यांची कमतरता जाणवते. संयुक्त कुटुंब व्यवस्था विस्कळीत झाल्यामुळे कुटुंब मर्यादित झाले. आई वडिलांचं व्यस्त जीवन, कौटुंबिक संवाद संपतो आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तरुणांचे शिबिरे आयोजित करून मानवी जीवनाचे संस्कारी धडे शिबिरातून देण्याचा प्रयत्न करायचे. तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून कर्मश्री दुर्गादास रक्षक स्मृती प्रतिष्ठानद्वारा श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचं आयोजन 20 एप्रिल ते 27 एप्रिल 2025 पर्यंत नागपूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री गुरुदेव मानव मंदिर, रक्षक बाग, एरला फेटरी येथे आयोजित केले आहे. 2018पासून सातत्याने या शिबिराचे आयोजन केले जाते. 10 वर्षांवरील विद्यार्थ्यांसोबतच शाळाबाह्य मुलांना या शिबिरात सहभागी होता येईल. सामुदायिक ध्यान, प्रार्थना, योगासन, प्राणायाम, व्यक्तिमत्व विकास, स्वावलंबन, संगीताचे प्राथमिक धडे, आत्मसंरक्षणासाठी लाठी काठी यांचे प्रशिक्षण, मानवतेचे जागरण, राष्ट्रीय एकात्मतेचे धडे या शिबिरातून देण्यात येईल. पालकांनी आपल्या पाल्यांचा सहभाग नोंदवावा. त्यासाठी मोबाईल क्रमांक 9823966282 अथवा 9158814785 यावर संपर्क साधावा, असे आवाहन शिबिराचे मुख्य संयोजक ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांनी केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी पुंडलिक गुरुनुले, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.